अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच, श्रावण मासातील दुसरा दिवस, मात्र दुसऱ्या दिवशी आलेला आहे श्रावणातील पहिला मंगळवार. मंगळवारचा दिवस हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी, आपल्या घरात माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. मंगळवारचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. मंगळवारचा दिवस जो आहे तो बजरंग बली म्हणजे हनुमानांसाठी समर्पित आहे. या दिवशी तुम्ही ज्या सेवा करताना ह्या सर्वच सेवा अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाची सेवा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जी तुम्हाला कुठल्याही मंगळवारच्या दिवशी करायची आहे. आता श्रावणातील पहिला मंगळवार म्हणजे उत्तम योग आहे. तुम्ही या मंगळवारी ही सेवा करू शकतात, पुढच्या मंगळवारी करू शकतात. श्रावणात येणारे जे चार मंगळवार आहेत या चारही मंगळवारी तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल. बघा, आपल्याला फक्त सायंकाळी या एका दिशेला एक दिवा लावायचा आहे आणि दिव्याच्या खाली ही एक वस्तू ठेवायची आहे. जर तुम्ही मंगळवारच्या दिवशी या दिशेला हा दिवा लावलात आणि दिव्याखाली जर ही एक वस्तू ठेवलीत तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे जे योग आहे ते तात्काळ जुळून येतील. कितीही रुसलेली किंवा तुमच्या घराकडे कधीही न प्रसन्न होणारी, न आकर्षित होणारी जी लक्ष्मी आहे तीच लक्ष्मी तुमच्याकडे खेचली जाईल. धनाचे मार्ग हे चहूबाजूने खुले होतील, घरातील आर्थिक परिस्थिती सुधारत जाईल. शिवाय श्रावण महिना हा दीपदानासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो आणि या सेवेने किंवा या उपायाने तुम्हाला संपूर्ण श्रावणातील जे दीपदानाचं पुण्य आहे हे पुण्य देखील लाभेल. आता आपल्याला हा उपाय संध्याकाळी सहा म्हणजे पाचच्या पुढे एक सहा सातच्या दरम्यान किंवा फार फार तर नऊच्या आतमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. आपल्या देवघरात जो कुठला आपण रेग्युलर दिवा लावतोय हा दिवा वेगळा आणि या उपायासाठी आपण जो दिवा घेणार आहोत तर हा दिवा तुम्हाला वेगळा घ्यायचा आहे. कुठलाही दिवा घेऊ शकतात तुम्ही, अगदी मातीची पणती घेतली तरीही चालेल, दगडाचा दिवा घ्या, कणकेचा बनवून घ्या किंवा घरामध्ये पंचधातूचा जो कुठला दिवा असेल तो दिवा तुम्ही घेऊ शकता. सगळ्यात पहिले या दिव्याला सॉरी या दिव्यामध्ये तुम्हाला एक फुलवात घालायची, त्यामुळे लक्षात घ्या, जो दिवा घ्याल त्यात फुलवात बसेल असाच दिवा घ्या. मग मातीची पणती घेतली तर ते बेस्ट राहील, ठीक आहे. त्या दिव्यामध्ये फुलवात घालायची आहे आणि शिवाय याच्यामध्ये तूप घालायचं आहे. श्रावण महिन्यात तुपाच्या दिव्याला विशेष महत्त्व असतं आणि मंगळवार शुक्रवारी या दोनही दिवशी तुपाचा दिवा हा खास असतो, म्हणून तुम्हाला थोडंसं तूप घालायचं आहे, फुलवात घालायचे आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या घरामध्ये उत्तर दिशा किंवा ईशान्य दिशा जी आहे या ईशान्य उत्तर दिशेला तुम्ही दिवा लावू शकतात.
तुळशीच्या समोर लावू शकता किंवा आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोरही तुम्ही हा दिवा लावू शकता. सगळ्यात पहिले दिवा अशा पद्धतीने तयार करून ठेवायचा. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, एक अगदी मध्यम ज्यामध्ये दिवा व्यवस्थित मावेल अशा पद्धतीची प्लेट घ्यायची. प्लेटला म्हणजे आता समजा ही प्लेट आहे, प्लेटचा हा गोल भाग आहे, तर गोलही भागामध्ये हळदी कुंकवाची बोटं लावायची. हळद कुंकू, हळद कुंकू, हळद कुंकू, संपूर्ण गोलाकार तुम्हाला हळदी कुंकवाची बोटं लावायची आहेत, म्हणजे सगळीकडे हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर या प्लेटमध्ये तुम्हाला ह्रीम हे एक अक्षर काढायचं आहे. ह्रीम, माता लक्ष्मीचं बघा श्रीम आणि ह्रीम हे दोन मंत्र आहेत किंवा दोन ज्याला म्हणतो की सिद्ध मंत्र आहेत, तर त्यातील तुम्हाला ह्रीम ह्रीम हे एक अक्षर काढा. येत नसेल तर सरळ स्वस्तिक काढलं तरीही चालेल, शुभचिन्ह काढा स्वस्तिक किंवा ओम. आणि त्याच्यामध्ये एक मूठभर पांढरे तीळ सोडायचे. सफेद रंगाचे जे पांढरे तीळ असतात, ज्याला आपण तिळे असं म्हणतो, तर बाजारामध्ये जे किंवा किराणा जे दुकान आहे तिथे पांढरे तीळ सहज मिळतात. आता आपल्या गावाकडे आपण लावतो, पण आपल्या घरामध्ये असणारे असतील तर ते घेतले तरी चालेल. एक मुठभर पांढरे जे तीळ असतात ते तुम्हाला या प्लेटमध्ये मुठीने सोडायचे. सोडत असताना तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर या तिळांच्या वरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आणि मग त्याच्यावरती हा जो दिवा आपण घेतलेला आहे फुलवातीचा, हा दिवा ठेवायचा. आता दिव्यालाही हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक किंवा हळदी कुंकवाची बोटं लावायची. इतकं करून झालं की त्याच्यानंतर बरोबर मोजून आपल्याला पाच अख्ख्या हिरव्या वेलच्या घ्यायच्या, ज्याला इलायची असं म्हणतो. प्रत्येक वेलदोडा हातात घेऊन तो हळदीत मिक्स करायचा आणि पिवळा करायचा, म्हणजे हळद लावायची. प्रत्येक वेलदोड्याला हळद लावायची. हळद लावून हा वेलदोडा या तीन बोटांमध्ये घ्यायचा, इच्छा व्यक्त करून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि समोर लावलेला जो दिवा आहे त्या दिव्यात ते अर्पण करायचं. पुन्हा दुसरा वेलदोडा घ्यायचा, पुन्हा माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, स्मरण करून पुन्हा हा हिरवा वेलदोडा त्या दिव्यात अर्पण करायचा. अशा पाचीच्या पाची वेलच्या, हिरव्या वेलच्या ज्या आहेत त्या तुम्हाला त्या एक एक करत त्या दिव्यामध्ये अर्पण करायच्या आहेत. आणि हा जो दिवा आहे हा दिवा अखंड तुम्हाला देवघरामध्ये प्रज्वलित ठेवायचा आहे. अगदी आज दिवसभर रात्रभर तुम्हाला दिवा दिव देवघरात प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी उठाल, म्हणजे उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी उठायचे, स्वच्छ स्नान वगैरे सगळं करायचे आणि सूर्यास्त, जस्ट सूर्यास्त झालं म्हणजे सात एक साडेसात सातच्या दरम्यान तुम्हाला तो जो वरचा दिवा आहे फुलवात आणि त्यात घातलेल्या लवंगा ज्या आहेत हे काढायचं. दिवा मातीचा वगैरे असेल तर घासण्यासाठी हा कणकेचा बनवला असेल तर एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकून द्या. त्यामध्ये घातलेल्या ज्या पाच हिरव्या वेलच्या आहेत या पाच हिरव्या वेलच्या त्यातून बाहेर काढा, बाजूला काढा आणि त्याच्यासोबत जे आपण त्या दिव्याच्या खाली ठेवलेले जे पांढरे तीळ आहेत हे पांढरे तीळ आणि त्या पाच वेलच्या या दोनही गोष्टी घेऊन कुठल्याही गोशाळेत जा.
गोमातेजवळ जा आणि गोमातेला हे पांढरे तीळ आणि ह्या पाचही वेलच्या खाऊ घाला. याने तुम्हाला श्रावण महिन्यातील दानाचंही पुण्य लाभेल आणि याने तुमच्या घरातील दरिद्र गरिबी जी आहे तीही कुठेतरी कमी व्हायला लागेल. बघा, हा उपाय आपल्या घरात बरकत आणण्यासाठी, इच्छा पूर्ण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, जो लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची भरभराट होण्यासाठी खास आहे. मंगळवारी हा उपाय जर तुम्ही केलात, तुम्ही हा प्रत्येक श्रावणात श्रावणातील प्रत्येक मंगळवारी पण करू शकतात किंवा फक्त एक मंगळवारी जरी हा उपाय केला तरीही चालेल. फक्त ही मुठभर एक वस्तू जर तुम्ही आज दिव्याखाली ठेवली आणि दुसऱ्या दिवशी अभिमंत्रित केलेली ही वस्तू म्हणजे ह्या पांढऱ्या तिळा जर तुम्ही गाऊ गाईला खाऊ घातल्यात तर गाईच्या उदरात असणाऱ्या तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद मिळेल, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल, इच्छित मनोकामना पूर्ण होतील आणि अडलेली तुमची जी कामं आहेत ती मार्गी लागतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.